न्यूज महाराष्ट्र आवाज जनतेचा विदेशी व हो अटकेत कोतवाली पोलिसांची कारवाई पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथील गुन्हा शोध पथकानं कोंबिंग दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीवरून एका संशयिताकडून विदेशी बनावटीचं पिस्टल व दोन जिवंत कारतुस जप्त करत महत्वपूर्ण कारवाई केली आहे दिनांक पंच चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते पंचवीस जूनच्या पहाटे पाच वाजेपर्यंत कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आले होते याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की एक इसम जवाहरबाग परिसरात कमरेला पिस्टल लावून फिरत आहे आणि तो एखादा शरीराविषयक गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशानं हालचाली करत आहे गुप्त माहितीच्या आधारे गुणेशोध पथकानं तत्काळ जवाहरबाग परिसरात सापळा रचून संशयितास ताब्यात घेतले आरोपीचं नाव इक्राम खान इलियास खान वयवर्ष एकोणतीस राहणार बैदपुरा अकोला असं आहे त्याच्या अंगजडती घेतली असता त्याच्याकडे एक विदेशी बनावटीचं पिस्टल व दोन जिवंत काडतुस सा सापडली सदर शस्त्र साठ्याची एकूण अंदाजित किंमत रुपये वीस हजार इतकी आहे या प्रकरणी परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक बाळू पवार यांनी दिलेल्या लेखी फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहाण्णव ओब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीन पंचवीस आर्म ऍक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली पोलीस निरीक्षक संजय गवई यांच्या सूचनेनुसार ही यशस्वी कारवाई परीक्षक पोलीस उपनिरीक्षक बाळू पवार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेंद्र बहादूरकर पोलीस हेड कॉन्स्टेबल अजय भटकर पोलीस हेड कॉन्स्टेबल किशोर राऊत व पोलीस कॉन्स्टेबल निलेश बुंदे यांनी संयुक्तपणे केली आहे या कारवाईमुळे अकोला शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं मोठा गुन्हा टळला असून पोलिसांचं हे कार्य कौतुकास्पद का आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा